नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हैसाळ योजनेतून मिरज व कवठेमहांकाळ तालुक्यासाठी पाणी देण्यास सुरुवात. कवठेमहांकाळ तालुक्यात म्हैसाळ योजनेद्वारे पाणी देण्यास सुरुवात झालेली असून येत्या 2 ते 4 दिवसांमध्ये ही योजना व्यवस्थितरित्या कार्यरत होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना नियोजनबद्ध पाणी देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कवठेमहांकाळ व इतर तालुके दुष्काळी जाहीर झाले आहेत, परंतु शासनाने त्या संदर्भात कोणतेही आदेश दिले नसल्याची माहिती म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता रोहित कोरे यांनी दिली आहे. मिरज, कवठेमहांकाळ, जत या तीन तालुक्यांना वरदायिनी ठरणारी म्हैसाळ योजना गेल्या 20 नोव्हेंबरपासून रब्बी हंगामाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली होती. सुरुवातीला या योजनेचे पाणी जत तालुक्याला देण्यात आले. अद्यापपर्यंत ही योजना जत तालुक्यासाठीच सुरू होती. कवठेमहांकाळ व मिरज तालुका म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित होता. गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढलेली असल्यामुळे शेतकरी बांधवांच्यातून म्हैसाळ योजनेचे पाणी देण्याची मागणी वाढलेली आहे. जत तालुक्याची तहान भागल्यानंतर या योजनेद्वारे कवठेमहांकाळ व मिरज तालुक्यातील विविध भागातील ज्या शेतकऱ्यांनी पाण्याची मागणी केलेली आहे त्यांना पाणी देण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता कोरे यांनी दिली आहे. कवठेमहांकाळ व जत तालुके दुष्काळी जाहीर करण्यात आले आहेत. दुष्काळाच्या सवलती या योजनेच्या माध्यमातून शासनाने काही दिल्या आहेत का, असा सवाल कार्यकारी अभियंता कोरे यांना विचारला असता अद्यापि कोणताही शासन निर्णय आमच्याकडे आलेला नाही. जिल्हाधिकारी सांगली यांनी दिलेले आदेश आमच्याकडे आहेत. पाणीपट्टी संदर्भात अथवा पाणीपट्टी माफी संदर्भात कोणताही निर्णय आमच्यापर्यंत आलेला नाही, अशी माहिती देखील कोरे यांनी दिलेली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.